तारुण्य आहे. या द्वारातून आपण आत प्रवेश करत असताना बऱ्याचदा आपली पावलं भरकटण्याची दाट शक्यता असते. आपल्याला अनेक चंदेरी सोनेरी अशा अशी दृश्य आपल्याला स्पर्श करत असतात, आपल्याला खुणावत असतात आणि मग आपण त्याच्याकडे कधी कधी आकर्षित होतो आणि मग आपल्या ध्येयापासून, आपल्या उद्दिष्टांपासून, आपल्याला साकार करत असलेल्या स्वप्नांपासून आपण बऱ्याचदा दूर जाण्याची शक्यता असते. मात्र या तारुण्याला जर चांगले संस्कार लाभले, चांगला सहवास लाभला, त्याला जर अध्यात्माचा पाया मजबूत झाला, त्याला देव म्हणजे काय, देश म्हणजे काय, धर्म म्हणजे काय, संस्कार म्हणजे काय, संस्कृती म्हणजे काय, परंपरा म्हणजे काय, माझं जन्माला येण्याचं कारण काय जर कळलं, त्याला गवसलं तर तो मग त्या दिशेनं प्रवास करतो आणि त्याचा प्रवास इतरांसाठी आदर्शवत ठरतो. असा एक व्यक्ती, एक तरुण असा तडफदार व्यक्ती ज्याच्या चेहऱ्यावरचं तेज पाहिल्यानंतर कळतं की त्याला अध्यात्माची किती ओढ आहे. रेल्वेच्या डब्यांमध्ये खरं तर आपण खडखड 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 आवाज ऐकत असतो. रेल्वेच्या रुळावरून रेल्वेचे डबे असे गतिमान होत असतात, मात्र त्या रेल्वेच्या रुळांना सुद्धा, त्या डब्यांना सुद्धा पांडुरंगाच्या भजनाचा ओढ ओढ लावण्याचं काम, त्याची गोडी लावण्याचं काम करतात ते आमचे सन्मान्य मोरे साहेब. खरं तर एक तरुण नाव आहे अरविंद मोरे साहेब, यांनी आपल्या भजन मंडळाच्या माध्यमातून पांडुरंगाचा गजर केला, नामाचा गजर केला. पांडुरंगाची ओढ काय असते आणि पांडुरंगाच्या रूपामध्ये सगुण रूप आहे, त्या रूपामध्ये आपल्याला कशा पद्धतीने समाजाचं सुद्धा प्रतिबिंब दिसतं हे त्यांनी त्याच्यातून साकार केलं. अनेक तरुणांना या आध्यात्मिक वा-, वाटेकडे त्यांनी ओढून घेतलं. अनेक ठिकाणी त्यांनी सप्ताह आयोजित केले, मोठमोठे कीर्तनकार त्या ठिकाणी आले आणि त्यांच्या कीर्तनाची सेवा इतरांना ऐकायला मिळाली आणि त्याच्यातून समाजाचं प्रबोधन झालं. असं प्रबोधन करण्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. अनेक सामाजिक संस्थांवरती ते कार्यरत आहेत, अनेक पदांना त्यांनी स्पर्श केलाय, त्या पदांना न्याय दिलेला आहे आणि मग त्याच्यातून तारुण्य कसं असतं हे त्यांनी लोकांना दाखवलं. तारुण्य म्हणजे काय तर खऱ्या अर्थानं अवकाश आपल्याला खुणावतोय, त्या अवकाशाला गवसणी घालण्यासाठी मिळालेली प्रतिभा, मिळालेलं आपल्याला तेज, आपल्याला मिळालेले संस्कार आणि त्या संस्काराच्या जोरावरती आपण ती उडान करायची आहे आणि त्या अवकाशाला स्पर्श करायचा आहे. ही जाणीव, हे कर्तृत्व, हे सामर्थ्य, ही प्रतिभा यांच्यामध्ये आहे. त्यांचं नाव आहे सन्मान्य अरविंदजी मोरे साहेब. आणि म्हणून अशा थरू तरुण आणि तडफदार व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी विशेष सन्मान करत आहोत, ज्यांना प्रत्येक घटकांमध्ये, प्रत्येक मोहिमेवरती आपल्या स्वतःला सिद्ध केलेलं आहे. आपलं तारुण्य, आपला विवेक, आपली बुद्धिमत्ता, आपले ज्ञान, आपल्या सगळीच गोष्ट जी आपल्याला जी जी प्रा-, प्राप्त झाली ती समाजासाठी त्यांनी नेहमीच पुढे केलेली आहे आणि समाजाचा उद्धार करण्यासाठी त्यांनी एक चांगलं योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून पाणबुडी देवी कलामंच दोन हजार पंचवीसचा समाजरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. तरुणांना आदर्शवत असे हे व्यक्तिमत्व आहे. तारुण्य कसं असावं याचं जिवंत उदाहरण म्हणजे सन्माननीय अरविंदजी मोरे साहेब आहेत. आणि हा सत्कार सुद्धा तसाच होतोय, अरविंद टू अरविंद असा सन्मान या ठिकाणी होत आहे. खरं तर आपल्या विवेकवादी विचारसरणीला, आपल्या देव देश धर्माप्रती असणाऱ्या बांधिलकीला, आपल्यातल्या औदार्याला, आपल्यातल्या भक्तीला आम्ही सलाम करतो आणि आपल्यासारख्या तरुणांनी पुढे जाऊन अजून अशा पद्धतीचं कार्य करावं, अनेक तरुण आपल्या या प्रवाहामध्ये यावेत आणि एक मुख्य प्रवाह निर्माण व्हावा अशा पद्धतीची शुभेच्छा या निमित्तानं आम्ही तुम्हाला देत आहोत. खरं तर सहा समाजरत्न या ठिकाणी आपण सन्मानित केलेले आहेत. प्रमुख अतिथी सन्माननीय अरविंद मापदी साहेब यांचा सुद्धा सन्मान झालाय. आता आपण लगेचच.